सोलापूर लोकसभेच्या राखीव जागेसाठी भाजपच्या उमेदवाराच्या शर्यतीत असलेल्या माजी मंत्री लक्ष्मण ढोबळे यांची कन्या ॲडव्होकेट कोमल ढोबळे साळुंखे यांना उमेदवारी डावलल्यानंतर त्यांनी चक्क खासदार शरद पवारांसोबतचा कौटुंबिक फोटोचा व्हाट्सअप स्टेटस ठेवत लावा तर्क असे संकेत देत भविष्यात तुतारी हाती घेण्याचे संकेत दिल्याची चर्चा सुरू झाली. सोलापूर लोकसभेच्या राखीव जागेसाठी भाजपकडून त्या उमेदवारी मिळवण्याच्या शर्यतीत होत्या. काँग्रेसकडून माझ्या काँग्रेसकडून आमदार प्रणिती शिंदे यांच्या नावाची घोषणा झाल्यानंतर महिला विरुद्ध प्रणिती शिंदे यांच्या आक्रमकतेसमोर जगणारी तरुण महिलांचा चेहरा द्यावा अशी मागणी भाजपातील काही वर्गाने केली होती. त्या अनुषंगाने ॲडव्होकेट कोमल ढोबळे या उच्च शिक्षित असल्यामुळे त्यांच्या नावाचा विचार होईल अशी शक्यता होती. मात्र पक्षाने जिल्ह्यातील अनेक इच्छुकांना डावलत माळशिरसचे आमदार राम सातपुते यांना उमेदवारी निश्चित केली. त्यामुळे या मतदारसंघात स्थानिक विरुद्ध उपरा असा संघर्ष उभा राहण्याची शक्यता असतानाच उमेदवाराच्या शर्यतीत असलेल्या माजी मंत्री लक्ष्मण ढोबळे यांची कन्या ॲडव्होकेट कोमल ढोबळे साळुंखे यांनी आपले व्हॉट्सअप स्टेटस राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांच्या समवेत जुन्या काळातील कौटुंबिक फोटो ठेवत लावा तर्क असे संकेत दिले आहेत.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.